शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी म्हटलं कुळ कायदा म्हणजे नेमकं काय हे प्रत्येकाला माहीत असायलाच हवंय. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुळ कायद्याबद्दलच्या सर्व गोष्टी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, हैदराबाद संस्थानात म्हणजेच निजाम राजवटीत हा कायदा लागू करण्यात आला. त्या काळी जमीनदार, ज्यांना आपण जहागीरदार किंवा देशमुख, त्यांच्या जमिनीत राबणारे कुळ यांच्यात मोठी सामाजिक आणि आर्थिक दरी होती. कुळांना कसलेल्या जमिनीवर कसलाच जवळपास काहीच हक्क नव्हता. हा कायदा त्या काळच्या विषमतेवर आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अन्यायावर एक उपाय म्हणून आणला गेला होता. म्हणजे त्या काळातील परिस्थिती अशी होती की या कायद्याची नितांत गरज होती. याचा प्रमुख उद्देश होता कुळांचे म्हणजे शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांचे हक्क सुरक्षित करणे. दुसरा उद्देश असा होता की जमीन मालकांच्या मनमानी कारभारास आळा घालणे. त्या काळी जहागीरदार, वतनदार हे प्रचंड शक्तिशाली होते. पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबाने जमीन कसलेली असायची. त्याला कधीही जमिनीवरून काढून टाकलं जाईल याची भीती होती. त्या जमिनीवर शाश्वत हक्क देत नसत. हा कायदा सामाजिक बदलाची सुरुवात होता. शेतकऱ्याला त्याच्या घामाचे मोल मिळावे, त्याला प्रतिष्ठा मिळावी, हा या कायद्याचा गाभा होता. या कायद्याने केवळ आर्थिक नाही तर सामाजिक न्यायाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकलं होतं. कायद्याच्या दृष्टीने कुळ म्हणजे नेमकं कोण? अनेक जण शेती करतात, पण कायद्याच्या भाषेत प्रत्येकाला कायदेशीर कुळ मानले जात नाही. तर संरक्षित कुळ म्हणजे काय? तर संरक्षित कुळ हा कायदेशीर कुळाचाच एक पुढचा अधिक महत्त्वाचा आणि सुरक्षित प्रकार आहे. या कुळांना हैदराबाद कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे पन्नास या कायद्याने जास्त संरक्षण आणि काही विशेष हक्क दिले आहेत. या कायद्याने संरक्षित कुळास काही विशेष हक्क दिलेले आहेत. यातील सर्वात मोठा हक्क म्हणजे ती जमीन खरेदी करण्याचा अधिकार. संरक्षित कुळ कोण बनू शकतो? आता एखादा व्यक्ती ठराविक कालावधीत म्हणजे तेराशे बावन्न ते एकोणीसशे बेचाळीस या काळात किमान सहा वर्ष सलग ती जमीन कसत असला पाहिजे. फसली वर्ष तेराशे बावन्न ते एकोणीसशे बेचाळीस हे साधारणपणे एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे बेचाळीस या काळात येते. निजाम राजवटीत फसली वर्ष हे त्या काळातील शेतीसाठी वापरले जाणारा आर्थिक वर्ष होतं. जर एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस या तारखेच्या आधीपासून कोणी किमान सहा वर्ष सलग ती जमीन कसत असेल किंवा आठ जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी ती व्यक्ती ती जमीन कसत असली पाहिजे. वरीलपैकी कोणतीही एक अट पूर्ण झाली की ती व्यक्ती संरक्षित कुळ होते. यामागे विचार असा होता की ज्या व्यक्तीने ती जमीन कसली आहे, सुधारली आहे, त्यास स्थिरता मिळावी, त्या जमिनीवर हक्क मिळावेत.
परंतु जर जमीन मालक हा अज्ञान असेल किंवा जमीन मालक हा अठरा वर्षाखालील असेल किंवा तो कोणत्याही कारणास्तव शारीरिक व मानसिकदृष्ट्या अक्षम असेल तर अशा मालकाच्या जमिनीवरील कुळाला तो जरी सहा वर्षे किंवा जास्त काळ जमीन कसत असला तरी आपोआप संरक्षित कुळाचा दर्जा मिळत नाही. त्यासाठी तो जमीन मालक सज्ञान झाल्यावर किंवा त्याची असलेली कायदेशीर अक्षमता दूर झाल्यावर किंवा त्याच्या वारसांना हक्क मिळाल्यावर एक विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आहे, ती पूर्ण केल्यावरच संरक्षित कुळाचा दर्जा मिळतो. आता संरक्षित कुळांचे झाडांवरील हक्क कलम तेवीस व चोवीस. हैदराबाद कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे पन्नास कलम तेवीस व चोवीसनुसार कुळाचे झाडांवरील हक्कांबाबत स्पष्ट तरतुदी आहेत. जसे की कुळाने आपल्या श्रमातून खिशातून खर्च करून झाडं लावली असतील, वाढवली असतील तर त्या झाडांपासून मिळणारे उत्पन्न, मग फळ असो, फूल असो किंवा लाकूड, ते पूर्ण हक्क त्या कुळाला आहेत. जमिनीत नैसर्गिकरित्या वाढलेली झाडं जी कुळाने लावलेली नाहीत आणि आपोआप उगवलेली आहेत अशा झाडांच्या उत्पन्नाचे मात्र विभाजन होते. कायद्यानुसार अशा झाडांपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा दोन तृतीयांश हिस्सा कुळांना मिळतो तर एक तृतीयांश हिस्सा जमीन मालकाला मिळतो. आता कलम अडतीस काय सांगतंय ते बघूयात. हैदराबाद कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे पन्नासचे कलम अडतीस व अडतीस ई हे क्रांतिकारी कलम आहेत, ज्यांनी हजारो भूमिहीन कुळांना जमिनीचे मालक बनवले. कलम अडतीसनुसार संरक्षित कुळांना तो कसत असलेली जमीन खरेदी करण्याचा प्राधान्य हक्क दिला. म्हणजेच जर जमीन मालकाला ती जमीन विकायची असेल तर त्याने पहिला प्रस्ताव संरक्षित कुळांना द्यावा अशी तरतूद आहे. अडतीस ई नुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केलेल्या ठराविक तारखेनंतरच्या सर्व संरक्षित कुळांना जमिनीचे मालक म्हणून घोषित केले. त्यासाठी तहसीलदारांनी जमिनीची किंमत निश्चित केली, जी बाजारभावापेक्षा खूपच कमी असते. ती रक्कम कुळाने एकरकमी किंवा हप्त्याने भरल्यावर तहसीलदार कुळाला कलम अडतीस ई नुसार मालकी हक्काचे प्रमाणपत्र देतात. हा अडतीस ई प्रमाणपत्र म्हणजेच त्या जमिनीवरील संरक्षित कुळाच्या मालकीचा अंतिम कायदेशीर पुरावा होय. हे प्रमाणपत्र म्हणजे त्या जमिनीचे संरक्षित कुळाच्या हक्कातील खरेदी खतच होय. एकूण काय तर जो कालपर्यंत दुसऱ्याच्या शेतात राबत होता त्याला त्याच जमिनीचा मालक बनण्याची संधी या कायद्याने दिली. आता कलम पन्नास ब संरक्षित कुळास कलम अडतीस ई नुसार जशी जमीन मिळते तशीच सदर जमीन कायद्याने काही बंधने देखील घातली आहेत. अडतीस ई नुसार संरक्षित कुळास मिळालेली जमीन जर त्यास विक्री करायची असेल, बक्षीस द्यायची असेल, तर बँकेकडे किंवा सावकाराकडे गहाण ठेवायची असेल तर त्यासाठी शासनाच्या सक्षम प्राधिकाऱ्याची, सामान्यतः जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणे बंधनकारक आहे. यामागे उद्देश हा आहे की ज्या दुर्बल घटकाला मोठ्या मुश्किलीने जमीन मिळाली त्याने ती लगेच दबावाखाली किंवा गरजेपोटी विकून पुन्हा भूमिहीन होऊ नये. परंतु दोन हजार चौदामध्ये या कलमात एक महत्त्वाची सुधारणा करण्यात आली. त्यानुसार कुळाला अडतीस ई नुसारचे मालकी हक्क प्रमाणपत्र मिळून दहा वर्ष पूर्ण झाली असतील तर त्यानंतर ती जमीन विकण्यासाठी, हस्तांतरित करण्यासाठी किंवा गहाण ठेवण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची पूर्वपरवानगीची अट शिथिल करण्यात आलेली आहे. आता कलम चव्वेचाळीस काय म्हणते बघूयात आपण. जर जमीन मालकाला स्वतःला शेती करायची इच्छा असेल तर तो कुळाकडून तो जमीन परत घेऊ शकतो आणि ती जमीन परत मागण्याचा हक्क जमीन मालकाला कायद्याने दिला आहे. परंतु सदर जमीन मालकास त्या जमिनीची खरीच गरज असावी लागते. त्यासाठी जमीन मालकाने अगोदर संरक्षित कुळास नोटीस द्यावी लागते आणि नंतर ती ग खरी गरज न्यायालयात म्हणजेच तहसीलदारांसमोर सिद्ध करावी लागते की त्याला खरोखरच शेती करायची आहे आणि त्याच्याकडे उपजीविकेचे दुसरे पुरेसे साधन नाही. परंतु संरक्षित कुळ हा जर अज्ञान असेल, विधवा असेल, अक्षम असेल तर त्याची ही असमर्थता असेपर्यंत जमीन मालक ती जमीन परत घेऊ शकत नाही. सदर असमर्थता संपल्यानंतर एका वर्षाच्या आत मालकाला ती जमीन परत मागण्याचा अर्ज करावा लागतो. तसेच मला स्वतःची शेती करायची आहे असे सांगून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जमीन ताब्यात घेतली, पण त्यानंतर एका वर्षाच्या मूळ जमीन मालकाने स्वतः त्यात शेती सुरू केली नाही तर मूळ कुळाला ती जमीन परत मिळवण्याचा पुन्हा हक्क प्राप्त होतो. त्यासाठी कुळाला तहसीलदार यांच्याकडे अर्ज करता येतो. आता आज जरी हा कायदा विशिष्ट प्रदेशापुरता म्हणजे मुख्यतः मराठवाडा आणि विदर्भातील काही मर्यादित भागापुरता जरी असला तरी शेतकऱ्यांचे अधिकार आणि त्यासंबंधीचे कायदे समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता आपण कायदेशीर कुळ म्हणजे नेमकं काय हे बघूयात. हैदराबाद कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे कलम एकोणीसशे पन्नास कलम पाचनुसार अशी व्यक्ती की दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या कसत असली पाहिजे, म्हणजे अतिक्रमण किंवा जबरदस्तीने ताबा नसावा. जमीन मालकाशी त्या व्यक्तीचा शेती कसण्याबाबतचा करार असणे अपेक्षित आहे. तो लेखी नसला तरी चालेल, पण तो न्यायालयात सिद्ध करता आला पाहिजे. यासाठी पुरावा महत्त्वाचा असतो. अत्यंत महत्त्वाची अट म्हणजे ती व्यक्ती स्वतः ती जमीन कसत असावी. सदरील जमीन इतरांकडून केवळ व्यवस्थापन पाहणारा असू नये, तर प्रत्यक्ष तो कुळ शेतीत राबणारा असावा. त्या व्यक्तीने जमिनीचा ठरलेला खंड नियमितपणे जमीन मालकाला दिला पाहिजे आणि मालकाने तो स्वीकारला पाहिजे. काही नातेसंबंधांना किंवा व्यक्तींना, उदाहरणार्थ जमीन मालकाचे परिवारातील सदस्य, नातेवाईक सदर जमिनीवर कर्ज देणारा सावकार म्हणजेच गहाणदार किंवा मालकाने ठेवलेला पगारी नोकर यांना कायदेशीर कुळ मानले जात नाही. तर असं हे महत्त्वपूर्ण कुळ कायदा आणि त्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघितली. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे आपल्या भागातील, आपल्या संपर्कातील शेतकऱ्यांना कुळ कायद्याबद्दलच्या सर्व गोष्टी आणि नियम किंवा कलमं ही माहीत होतील. मित्रांनो, आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ, शासनाच्या योजना आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.